पंधराशे रुपयाला या राज्यातलं नातं विकाऊ नाही हो.
मला तुमची भीक नको हे महिलेनी ठरवायला पाहिजे. आता पंधराशे रुपये लाच देऊन आपला maharashtra ते विकत घेऊ पाहत आहेत.
लाडकी बहीण आहे ना, यासारखं ढोंग महाराष्ट्राच्या कुठल्या योजनेत झालं नसेल. आता
सगळं झाकायचं, या सगळ्यावर पडदा टाकायचा, म्हणून सगळ्याचा विषय बाजूला नेणारी योजना म्हणजे ही लाडकी पडदा योजना, ज्याला ते लाडकी बहीण योजना म्हणतात. दुसरं तिसरं काय नाही, सगळं लाडक्या खुर्चीसाठी चालू होतं.
लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके.
ताई म्हणतात की पंधराशे रुपयाला राज्यातलं नातं विकाऊ नाहीये हो. बरं, हे म्हणताना सुद्धा किती ढोंग आहे. नातं पक्क कधी होतं मग? लवासा बांधताना, सहकारी साखर कारखाने गिळंकृत करताना, दुसऱ्याच्या शिक्षण संस्था ढापताना? एखाद्या भावाने जर आपल्या बहिणीला एखादी भेट दिली तर त्या बहिणीने त्या भेटीची किंमत विचारावी, किंवा एखाद्या बहिणीने आपल्या भावाच्या हातावर राखी बांधली तर त्या भावाने हा विचार करावा का की ही राखी किती रुपयांची विकत घेतलेली आहे? काय फालतूपणा लावलाय सुप्रियाताई. उस्मान मियांनी तर सरळ आरोपच करून टाकला की पंधराशे रुपये देऊन, म्हणजे ही लाच देऊन महायुती सरकार महिलांना विकत घेऊ बघतंय. लाजाच सोडल्यात ह्या लोकांनी. भावा बहिणीच्या पवित्र नात्याला सुद्धा हे लोक असं बदनाम करतात, निलाजरे कुणीकडचे. अहो, ज्या माणसाने स्वतःच्या सख्ख्या भावाच्या विरोधामध्ये पैशांसाठी कोर्टात खटला दाखल केलेला आहे त्यानं नात्यावर बोलावं. यांचा घरगडी म्हणतो की लाडकी बहीण योजनेसारखं ढोंग महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या इतिहासात कुठल्याही योजनेमध्ये झालेलं नसेल. अरे ढोंग तर तुम्ही करता हो. लाखो महिलांच्या बँक खात्यावर लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्याचे हप्ते पोहोचलेले आहेत. शंभर दिवस तुरुंगामध्ये असताना माझी पाठ दुखते, माझा मणका दुखतोय, मला मायग्रेनचा त्रास आहे, मला बीपीचा त्रास आहे, मला शुगरचा त्रास आहे, हे ढोंग कोण करत होतं आर्थर रोडमध्ये? हे गंजेडी संपादक नशेत असतात, यांना कुठल्या तरी गोष्टीचं भान असतं का? अमोल कोल्हेंचं म्हणणं असं आहे की बाकी गोष्टींवर पडदा टाकायचा आहे म्हणून लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि ही लाडकी बहीण योजना नाही आहे तर ही लाडकी खुर्ची योजना आहे. amol kolhe, अहो तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा किती बंडल, बोगस, भंपक आणि टुकार आहे हे आता पुढच्या दोन वाक्यात ऐका. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी तुम्ही आणि तुमच्या ह्या शप गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी कांदा प्रश्नावर रान उठवलं होतं, बरोबर आहे काय? तर कांद्याचे भाव पडले, कांद्याला हमी भाव नाही, बरोबर आहे ना? आणि आता तुमचे निलेश लंके तुमच्या शप गटाच्या खासदारांना सोबत घेऊन संसदेबाहेर निदर्शनं करतायत. काय तर कांद्याचा भाव कमी करा. म्हणजे इकडे महाराष्ट्रामध्ये कांद्याला भाव द्या म्हणून रडारड करायची आणि तिकडे संसदेमध्ये जाऊन आंदोलनं करायची, तिथं निदर्शनं करायची की कांद्याचे भाव कमी करा. तुमचे आणि तुमच्या शप गटाच्या खासदारांचे हे प्रताप जनतेपर्यंत पोहोचलेच पाहिजेत ना.
लाडकी बहीण योजनेमुळे महाभकास आघाडीच्या या सगळ्या नेत्यांचा सध्या थयथयाट सुरू आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. या व्यतिरिक्त महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मुदत देखील वाढवून दिलेली आहे. महाभकास आघाडीच्या बुडाखालून जो धूर निघतोय ना, तो आता स्पष्टपणे जाणवायला लागलेला आहे, दिसायला लागलेला आहे. ॲसिटल नावाचं एक औषध आहे मित्रांनो, ते जर एक चमचा रोज घेतलं ना तर पित्ताचा त्रास होत नाही, मूळव्याधीचा त्रास त्याने कमी होतो. लाडकी बहीण योजनेमुळे महाभकास आघाडीची जी मूळव्याध वाढलेली आहे ती कमी होण्यासाठी या सगळ्या बोगस भंपक नेत्यांनी रोज सकाळी उठल्यानंतर कपालभाती करून एक चमचा ॲसिटल घेतलं पाहिजे. उस्मान मियांना तर वैद्यकीय ज्ञान खूपच आहे ना, कारण उस्मान मियांचे घरगडी सांगतात डब्ल्यू एच ओच्या डॉक्टरांना काय कळतं, त्यापेक्षा जास्त कळतं आमच्या उस्मान मियांना. डॉक्टरपेक्षा कंपाऊंडर भारी म्हणणारे हेच, यांनीच मग आता यावर औषध शोधावं आणि यांच्याच नेत्यांना पाजावं. जसजसे अजून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होत जातील तस तसा यांचा हा मूळ व्याध आणखी वाढत जाणार आहे. यांनी आता खोटा नॅरेटिव्ह पसरवायला सुरुवात केलेली आहे की लाडकी बहीण योजना सरकार स्थापन झाल्यानंतर बंद पडणार आहे. खरं तर जर महाभकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं, आपल्या बोकांडी बसलं, तर शंभर टक्के हे लोक लाडकी बहीण योजना पहिल्याच फटक्यात बंद करून टाकणार. मात्र महायुती सरकारने आधीच जाहीर केलेलं आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे पैसे महिलांच्या खात्यावर जमा होत आहेत ते कुठून येत आहेत, कसे येत आहेत, त्याची तजवीज कशी करण्यात आलेली आहे, त्यामुळे ही योजना पुढेही चालूच राहणार आहे. मित्रांनो, ज्यांनी कोणाला काहीच दिलेलं नाही त्यांच्यावर विश्वास ठेवायचा की जे बऱ्यापैकी देतायत, देण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावर विश्वास ठेवायचा. सुप्रियाताई यांनी खरं तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना त्यांचा फॉर्म्युला सांगितलाच पाहिजे की दहा एकरच्या शेतीमधून शंभर कोटींचं उत्पन्न कसं काय घेतलं जाऊ शकतं. उस्मान मिया यांनी सुद्धा जाहीर करायला पाहिजे की त्यांनी कोणत्या योजनेअंतर्गत मातोश्री टू आणि लंडनमधली मातोश्री तीन हे मदरसे बांधलेत. भोंगा राऊतांनी सुद्धा जाहीर करायला पाहिजे की कोणत्या योजनेअंतर्गत त्यांच्या मुलींच्या नावावर वाईनच्या फॅक्टऱ्या निर्माण करण्यात आल्या. यांना वाईन शॉप्स, पब्स यांचे लायसन्सेस मिळवण्यासाठी, मिळवून देण्यासाठी जे पैसे खर्च करण्यात आलेले आहेत ते कोणत्या योजनेअंतर्गत त्यांनी घेतलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला एका गोष्टीची माहिती असावी यासाठी सांगत आहोत, उस्मान मिया यांच्या नावावर अकरा कंपन्या आहेत बरं का, वेगवेगळ्या. यातल्या अनेक शेल कंपन्या सुद्धा आहेत. शेल कंपन्या यांचा अर्थ बोगस कंपन्या, म्हणजे फक्त कागदोपत्री कंपनी दाखवायची आणि मग नंतर मजबूत माल लुटायचा त्या कंपनीच्या आडून. कोट्यावधींची माया जमवलेल्या या लोकांना याचा त्रास होतोय की महाराष्ट्रातल्या अनेक गरजवंत महिला यांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेअंतर्गत थेट पैसे पोहोचतायत, ज्यामध्ये कुठलाही भ्रष्टाचार नाही आहे. राजीव गांधी स्वतः बोलले होते की केंद्राने जर एक रुपया पाठवला तर लोकांपर्यंत पंधरा पैसेच पोहोचायचे, मधले पैसे आमचे नेते खातात. मात्र लाडकी बहीण योजनेमार्फत जो पैसा महिलांच्या खात्यावर थेट येतोय तो सरकारने जितका सांगितलेला आहे तितका शंभर टक्के पोहोचतोय. किसान सन्मान योजनेचा पैसा सुद्धा विना भ्रष्टाचार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पोहोचतोय. महिलांसाठी तीन सिलेंडर मोफत ही किती मोठी योजना आहे. अहो, या उस्मान मियांचे धाकटे चिरंजीव हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्या अपेय पानावर आणि मांसाहारावर केवळ तीन तासांमध्ये दोन ते अडीच लाख रुपये खर्च करतात. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मध्यंतरी खूपच व्हायरल झालेला होता. इतका अमाप पैसा आपल्या मौज मजेवर खर्च करणाऱ्या या धनदांडग्यांना गरिबांची व्यथा काय कळेल हो? अहो, महिन्याला दीड हजार रुपये जरी म्हटलं ना तरी एखाद्या गरिबाच्या घरचं लाईट बिल आणि त्यांच्या घरातल्या चिमुरड्यांच्या दुधाचा प्रश्न सुटतो. खूप मोठी गोष्ट आहे ही. दोन तीन तासातच लाखो रुपयांची दारू ढोसणाऱ्या या लोकांना याची काय जाणीव, यांना त्याची काय किंमत? मित्रांनो, महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे त्याबद्दल तुमचं खरंच काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्या महिलांना आपलं घर चालवण्यासाठी, आपला चरितार्थ चालवण्यासाठी या योजनेचा फायदा होतोय त्यांनी तो का घेऊ नये? आणि या योजनेवर इतकं निर्लज्जपणे बोलणाऱ्या महाभकास आघाडीच्या ह्या नेत्यांनी किमान भावा बहिणीच्या पवित्र नात्याला तरी बदनाम करू नये ना, इतकीच अपेक्षा यांच्याकडून. मात्र हे निलाजरे असं अजिबातच करणार नाहीत. लाडकी बहीण योजनेबद्दल हे खोटा नरेटिव्ह पुन्हा पुन्हा पसरवत राहणार आहेत मित्रांनो, तेव्हा सावध राहा, सतर्क राहा. यांच्या बोलण्याला आता अजिबात बळी पडू नका. भकास आघाडीच्या या भकास नेत्यांवर दोन शब्द कमेंटमध्ये नक्कीच होऊन जाऊ द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ज्याप्रमाणे महायुती सरकार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावर थेट पैसे टाकतंय ना, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा आमच्या व्हिडिओला थेट लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर शेअर करा मित्रांनो. आणि तुमचं जे काही मत आहे ते थेट कमेंटमध्ये मांडा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.